घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सहा ऑक्टोबरच्या भागामध्ये फायनली आत्तापर्यंत असलेलं रहस्य उलगडणार आहे. मास्क मॅनचं सत्य समोर येणार आहे. मुळातच हा मास्क मॅन कोण आहे हे समजल्यावरती मालिका एका वेगळ्याच वळणावर जाणार आहे. या मास्क मॅनचा जानकीसोबत काय संबंध आहे किंवा जानकीसाठी हा हे सगळं का करतोय याचा सुद्धा उलगडा होणार आहे. इकडे आता सगळेच जण विचार करत असतात की लताने लिहिलेल्या त्या कागदावरती की ऐश्वर्या पुरावा काय आहे याचं सत्य, ऐश्वर्या पुरावा म्हणजे काय असं म्हणत सगळेच जण आता त्या कागदावरती लिहिलेल्या मेसेजचा विचार करत असतात. तोचपर्यंत इकडे आता वकील आलेले असतात आणि ते सयाजीराव आणि आता ऐश्वर्यासोबत बोलत असतात आणि ते सांगत असतात आता पुरावे आपल्या बाजूने आहेत, त्या सौमित्रकडे कोणताही पुरावा नाहीये. त्यामुळे कोर्टामध्ये ज्या वेळेला सौमित्राला वकील आता सांगतील की तुम्ही ते पुरावे सादर करा, त्यावेळेला त्याच्या हातात कोणत्याही प्रकारचे पुरावे असणार नाहीयेत. ज्या वेळेला त्याच्याकडे कोणतेही पुरावे असणार नाहीत त्यावेळेला कोर्टामध्ये तो तोंडावरती पडणार आणि मग तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका, ही केस आहे ना ही आपल्या बाजूने निकाल लागणार आहे, कोणताही ताण घ्यायची काही गरज नाहीये असं म्हणत तो आता महिपतला केस इकडे आता सयाजीला केस संदर्भात समजावून सांगत असतो. सयाजी म्हणतो तो तोंडावर पडला काय आणि तो तोंडावरती नाही पडला काय, आम्ही कोणत्याही बाबतीत ताण घेत नाहीच आहोत. म्हणजे कसं आहे, आम्हाला माहिती आहे ही केस आम्हीच लढणार आहोत, त्यामुळे आम्हाला कसलाही ताण नाही, कसलंही टेन्शन नाही असं म्हणत ते आता एक सयाजीराव एक पैशांची गड्डी काढतात आणि ती गड्डी आता त्या वकिलाच्या हातामध्ये सोपवतात आणि त्यानंतर मग आता वकील साहेब म्हणतात ठीक आहे येतो बरं का मी. ज्या वेळेला वकील साहेबांची पाठ फिरते त्यावेळेला सयाजीराव म्हणतात या, पण जे पैसे दिलेत ना दिलेत त्याची जाण ठेवा आणि काही झालं तरी ही केस आपल्याच बाजूने लागली पाहिजे अशी एक प्रकारे जरब आवाजामध्ये त्याला धमकी देतात. वकील थोडेसे गडबडतात, म्हणजे त्यांना आत्तापर्यंत असा धमकीचा कुणी सूर लावलेला नसतो, पण पैसे जेवढे दाबून दिले जातात तेवढीच धमकी सुद्धा आता सयाजीने त्यांना दाबून दिलेली असते. आता वकील ऐश्वर्याकडे पाहतात, ऐश्वर्या मान फिरवते आणि त्यानंतर सयाजीराव म्हणतात माझ्याकडे पहा, काही झालं तरी या केसचा निकाल आपल्याच बाजूने लागला पाहिजे, काय बरोबर ना असं म्हटल्यावरती वकील साहेब मान डोलवतात आणि तिकडून निघून जातात. त्यानंतर सयाजीराव म्हणतात ऐशू तू चिंताच करू नको, काही झालं ना तरी सुद्धा या वेळेला काही जानकी सुटत नाही हे मात्र नक्की. ऐश्वर्या म्हणते पण डॅडा माझ्या डोक्यात वेगळाच प्लॅन आहे, मला आता याच केसमध्ये नाही तर अजून मोठ्या केसमध्ये या लोकांना अडकवावं लागेल. यावरती सयाजीराव म्हणतात काय येड लागलंय काय पोरी, अगं आत्ता कुठे एका केसमधनं बाहेर आलोय, तुझं चाललंय काय? पण ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये बरंच काही काही प्लॅनिंग चालू असतं. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता सगळेजण त्या पेपरवरती किंवा त्या पानावरती लिहिलेल्या शब्दांचा अर्थ शोधत असताना अवंतिका म्हणते, याचा अर्थ एकच होतो ना की ऐश्वर्याकडे पुरावे आहेत. असं म्हटल्यावरती सगळ्यांना अवंतिकाचं म्हणणं पटतं, बरोबर आहे, म्हणजे ऐश्वर्याकडे पुरावे आहेत. यावरती मग आता लगेचच सौमित्रकडे सगळेजण पाहायला लागतात. ज्या वेळेला सौमित्रकडे पाहतात त्यावेळेला अवंतिका म्हणते, हो सगळे पुरावे ऐश्वर्याकडेच आहेत, ऐश्वर्याकडेच ते पुरावे आहेत आणि याचमुळे आता या पानावरती लिहिलेला अर्थ तोच आहे. यावरती मग ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याकडे पुरावे? पण ऐश्वर्याकडे हे पुरावे गेले कसे? यावरती मग आता इकडे सौ सौमित्रने हे पुरावे ऐश्वर्याला दिलेले आहेत हे अवंतिका सांगते आणि आता ऋषिकेशच्या रागाचा पारा चढतो. बोल, का the less तू हे पुरावे ऐश्वर्याकडे? का असं गद्दारगिरी केलीस ज्याच्यामुळे जानकी निर्दोष सुटू शकत होती? ते पुरावे तुला आता तिला द्यायची काय गरज होती? सौमित्र मला सांग, का तू हे सगळं केलंस? आणि आम्ही सगळे तुला इतकं विचारतोय काय झालंय सौमित्र, काय झालंय, पण तू काही बोलायला नव्हतास तयार, का असं वागलास तू? त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, दादा माझी बाजू तरी ऐकून घे तू. यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, दादा ऐका ना काय झालंय ते. त्या दिवशी घडलेला प्रकार अवंतिका सांगायला लागते. कशा पद्धतीने अवंतिका आणि सौमित्र हे आता तिच्या डॅडाचा भेटण्यासाठी निघालेले असतात. ज्या वेळेला त्यांचा कॉल येतो, पण त्याच वेळेला ऐश्वर्याच्या माणसांनी कशा पद्धतीने तिला अडकवलं, कशा पद्धतीने आता इकडे अवंतिकाला किडनॅप केलं, हे सगळं ज्या वेळेला आता मात्र ती सांगते त्यावेळेला सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सौमित्र, हो दादा त्यांनी अवंतिकाला किडनॅप केलं होतं आणि ते किडनॅप केल्यामुळे आता हे सगळं आम्हाला करायला लागलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्राला ऋषिकेश सांगायला लागतो, अरे त्यांनी अवंतिकाला किडनॅप केलं, तू त्यांना पुरावे the less, यासाठी मुळातच मला वाईट वाटलेलं नाहीये, पण पण तू हे सगळं आमच्यापासून का लपवून ठेवलंस? हे बघ, काहीतरी त्यावेळेला मार्ग आम्ही काढला असता ना. म्हणजे जर का तू आता मला त्याच वेळेला सांगितलं असतंस की अवंतिकाला किडनॅप झालंय आणि अवंतिकाचा जीव धोक्यात आहे, तर तर मात्र मी या सगळ्यामध्ये आता तेव्हाच हे केलं असतं, अवंतिकाला सुखरूप ठेवलं असतं. कळतंय का तुला? म्हणजे तुला या भावावरती विश्वास नव्हता का? तुला विश्वास नव्हता का की मी हे सगळं करू शकेन म्हणून, की मी अवंतिकाला वाचवू शकेन? कसला भाऊ आलाय रे, काय असं करतोयस तू? मला तुझा खूप राग आलाय. यावरती चिडलेला ऋषिकेश त्याची कॉलर धरतो आणि जानकी सांगत असते, हे बघा तुम्ही रागाच्या भरात उगाचच काहीतरी कमी जास्त करून बसाल, शांत बसा बरं. यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ हे बघ जानकी, ह्याचं काय चाललंय ते. म्हणजे ह्याला वाटलं सुद्धा नाही की आपल्या बाबा म्हणजे आपल्या भावासोबत बोलावं आणि भावासोबत बोलून त्याला एकदा तरी संधी द्यावी की एकदा तरी त्याने आता काहीतरी केलं असतं, पण नाही, याला असं वाटतंय की मी काहीच करू शकत नाहीये. यावरती तो म्हणतो, नाही दादा, मला खरंच त्यावेळेला जे वाटलं ते मी केलं. यावरती मग आता लगेचच असं इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हो तुला जे वाटलं ते तू केलंस, पण मला एक गोष्ट सांग ना, तुला या सगळ्यामध्ये असं नाही का वाटलं की नंतर तरी म्हणजे ही गोष्ट झाल्यावरती तरी आता मला सांगावं? यावरती तो म्हणतो, नाही, ज्या वेळेला ती घटना घडली त्यावेळेला मी खूपच घाबरलो होतो आणि घाबरला होतो त्या कारणाने आता इकडे मला काही सांगताच नाही आलं. नंतर सुद्धा या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी सांगितलं आणि त्यानंतर मग आता जर का या सगळ्यामध्ये पुन्हा अवंतिकाला काही केलं तर? यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, तू काही एक्सप्लेनेशन देऊ नको. भाऊ म्हणून तू मला जर का त्याच वेळेला विश्वासात घेतलं असतंस ना तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. असं म्हणत आता इकडे चिडलेला ऋषिकेश त्याच्यावरती रागवतो आणि त्यावरती जानकी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण ऋषिकेश कुणाचंच काही ऐकायला तयार नसतो. काही झालं तरीसुद्धा ऋषिकेशला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त राग आलेला असतो. आणि त्यानंतर मग आता इकडे सौमित्राला घेऊन अवंतिका आपल्या खोलीत जाते आणि ऋषिकेश सांगायला लागतो, कुणीही माझ्याशी काही बोलायची गरज नाहीये, बाद झालं सौमित्र, आज भाऊ म्हणून भावाचा विश्वास तू तोडलेला आहेस. आणि तो निघून जातो. त्यावरती जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्ही काळजी करू नका, यांचा राग म्हणजे अळवावरचं पाणी आहे, थोड्याच वेळात ते शांत होतील. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी मी चुकलो, पण ज्या वेळेला आता इकडे हे सगळं घडत होतं ना मला खरंच काय कळावं कळत नव्हतं आणि जे मला पटलं रुचलं ते मी केलं, पण मी चुकलो, मला भीती वाटली अवंतिकाच्या जीवन जीवाची. यावरती जानकी म्हणते, तुम्ही जे केलं ते सगळं बरोबर केलं, चिंता करू नका, मी यांना आता समजावते. असं म्हटल्यावरती मग आता जानकी लगेचच वरती जायला निघते आणि ज्या वेळेला जानकी वरती जाते तोपर्यंत चिडलेला ऋषिकेश अजूनही काही शांत झालेला नसतो. आणि मग ती येते आणि म्हणते, हे बघा, मोठा भाऊ हा आता वडिलांच्या जागी असतो, मग जर का आपलं मूल चुकलं तर वडील आता त्याला रागवून मग सोडून देतात ना. तुमचा रागाचं मला माहिती आहे, तुमचा राग म्हणजे अळवावरचं पाणी आहे पाणी. तुम्हाला या सगळ्यामध्ये राग आला तर तुम्ही तेवढ्यापुरती चिडता, पण लगेचच नंतर तुम्ही शांत होताच ना. मग आत्तासुद्धा हा राग सोडून द्या आणि तुम्ही ना त्या जागी म्हणजे अवंतिकाच्या जागी मला विचार करा. ज्या वेळेला सयाजीरावांनी आता इकडे आपल्या सारंग भाऊजींच्या डोक्यावरती बंदूक ठेवली होती त्यावेळेला तुम्ही किती चिडला होतात. मग जर का अवंतिकाच्या बाबतीत हे असं घडलं तर सौमित्र भाऊजींना काळजी वाटणं साहजिकच आहे ना. आणि मला जर का सयाजीरावांनी किडनॅप केलं असतं तर? असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलतेस तू? जानकी म्हणते, तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही हा राग सोडून द्या आणि सौमित्र भाऊजींसोबत बोलून घ्या. कसं आहे ना, त्यांनी जे काही केलं ते अवंतिकाच्या काळजीपोटी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून जी काही चूक झाली म्हणा तुमच्याबद्दल, ती चूक आता तुम्ही माफ करून टाका आणि त्यांच्याशी बोलून टाका. असं रागरुसवा धरून काही उपयोग आहे का? असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो, अगं पण त्याले अवंतिका सापडल्यावरती तरी आपल्याला विश्वासात घेत हे सगळं सांगायला नको होतं का?
आपण एक फॅमिली आहोत ना. यावरती मग आता जानकी म्हणते, हो तुमचं म्हणणं मला पटतंय, पण त्यावेळेची त्यांच्या मनाची काय सिच्युएशन असेल ते आपल्याला माहीत नाही आहे ना. आणि ती ऐश्वर्या किती नालायक आहे, ती कधीही काहीही करू शकते हे त्यांना माहिती आहे ना, आणि त्याच कारणासाठी त्यांनी हे सगळं केलं असेल. तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं म्हणत जानकी त्याला आता समजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि कुठेतरी ऋषिकेशला कळतं की खरंच आपली चूक झाली, आपण इतकं खरंच चिडायला नको होतं, आपल्याकडून या सगळ्यामध्ये आता खूप मोठी चूक झालेली आहे. आणि त्यानंतर मग आता तो म्हणतो, जानकी तुझं म्हणणं मला पटलंय, पण रागाच्या भरात मी जरा जास्तच त्याला बोलून गेलो, असं म्हणत तो आता जानकीला कबूल करायला लागतो. तोपर्यंत मग आता इकडे आलेली असते ओवी. ओवी आलेली असते मास्क घालून. ज्या वेळेला ओवी मास्क घालून येते त्यावेळेला ती दोघांना आता इकडे घाबरवते आणि जानकी घाबरल्याची ॲक्टिंग करायला लागते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, काय ग हे तुला मास्क दिला तरी कोणी? यावरती ती म्हणते गुलाबजाम काकांनी. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, बरोबर आहे, हा मास्क आणि तू तुम्ही दोघं जण अगदी सेम टू सेम दिसताय, कळतंय का? म्हणजे आता सेम टू सेम तुझा हा मास्क, सेम टू सेम तुम्ही दोघं जण, हे मला काही कळतच नाहीये. त्यावरती ओवी चिडते आणि बाबा तुम्ही माझी थट्टा मस्करी करताय का, मी या मास्क सारखी दिसते का, असं म्हणत ती थोडीशी चिडते, रागावते आणि निघून जाते. मग जानकी आणि ऋषिकेश हसत असतात आणि दोघं जण तिच्याकडे पाहतच बसतात. ती रागारागात निघून गेल्यावर ती जानकीच्या डोक्या अचानकपणे एक विषय येतो आणि ती सांगायला लागते, ऋषिकेश कळतंय का, ओवी जाता आता आपल्याला एक हिंट देऊन गेली. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी? यावरती मग आता लगेचच जानकी सांगायला लागते, ऋषिकेश तुम्हाला कळतंय म्हणजे आता हा मास्क मॅन आहे, हा मास्क मॅन ऐश्वर्याची मदत करतोय. हा मास्क मॅन कोण आहे हे आपल्याला माहिती नाहीये, हे ऐश्वर्याला माहिती असेल किंवा नसेल, पण आपल्याला एक काम करता येईल या सगळ्यामध्ये. आता मास्क मॅन आता बनून या ऐश्वर्याच्याकडून सगळं सत्य काढून घेता येईल ना. म्हणजे हे सगळं करत असताना आपण जर का मास्क मॅन म्हणून तिच्या आता ह्याच्यामध्ये गेलो समोर तर आपल्याला नक्कीच फायदा होईल याचा. काय वाटतंय तुम्हाला ऋषिकेश? ऋषिकेशला कुठेतरी जानकीचं म्हणणं पटतं आणि ऋषिकेश म्हणायला लागतो, हो जानकी तू जे काही बोलतेस ते बरोबर बोलतेस, मला या सगळ्यामध्ये तुझं आता म्हणणं पटलेलं आहे. यावरती जानकी आणि ऋषिकेश आता दोघं जण मिळून खूप मोठा आता प्लॅन करतात. त्यानंतर आता दोघं ठरवतात की काहीतरी केलंच पाहिजे की जेणेकरून ऐश्वर्याला या प्रकरणामध्ये अडकवता येईल. तर इकडे ऐश्वर्याच्या डोक्यात वेगळाच विचार चालू असतो. ऐश्वर्या म्हणते, डॅडा मी तुम्हाला काय म्हणते ते ऐका, आपण या रणदिव्यांच्या वरती आता खूप मोठी केस टाकूया. असं म्हटल्यावरती यावरती ते म्हणतात, अगं तुझं काय चाललंय, मी तुला बोललो ना की आता आपण म्हणजे एका केसमधून सुटलेलो आहोत आणि सुटत आहोत, तर तू आता दुसऱ्या केसचा काय विचार करतेस? यावरती ती आता सांगायला लागते, डॅडा तुम्हाला कळतंय का, सारंग आणि मी आम्ही दोघं जण लग्नाचे नवरा बायको आहोत, बरोबर आहे ना? मग जर का आम्ही दोघं जण लग्नाचे नवरा बायको आहोत तर आता आमचा डिवोर्स कुठे झालाय अजून? तर मी काय करणार, कोर्टामध्ये ह्या रणदिव्यांच्या विरोधात आता इकडे डिवोर्सची फाईल टाकणार. हे लोक मला इकडे त्रास देतात आणि त्रास देऊन हे लोक मला आता या सगळ्यामध्ये खूप हे टॉर्चर करतात. हे ज्या वेळेला मी या सगळ्यांच्या समोर आणीन आणि त्यावेळेला डिवोर्ससाठी फाईल करीन. डिवोर्ससाठी फाईल केल्यावरती मग ताबडतोब आता इकडे म्हणजे काही झालं तरीसुद्धा भरभक्कम ॲलिमनी मागेन ना मी, काय वाटते तुम्हाला? यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, आत्ता आपण जे वकिलाला पैसे दिले ते पैसे तू कुठून आणले होते आयशू? यावरती ऐश्वर्या म्हणते, अहो कुठून म्हणजे काय, तुम्हाला म्हटलं ना तो मास्कवाला माणूस मला मदत करतोय, त्याला प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे आहेत, त्यांच्याकडून पैसे आणलेले आहेत. यावरती मग आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात, मग त्याला जर का सगळी प्रॉपर्टी हवी आहे म्हणजे रणदिव्यांची आणि तू रणदिव्यांच्या प्रॉपर्टीमधला ॲलिमनी मागते आहेस, हे जर का त्याला कळलं तर तर मात्र तो आता या सगळ्यामध्ये कसा रिॲक्ट करेल? मग तो पैसे देईल का तुला पन्नास कोटी? यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, तो देईल हो, त्याचा नका चिंता करू, मी एक रुपया सोडणार नाहीये. आता आपण काय करायचंय, फक्त आणि फक्त ही ॲलिमनीची रक्कम त्यांच्याकडून काढून घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, ठीक आहे मग टाक केस, आपण दोन्हीकडून पैसे घेऊया. असं म्हणत आता मास्क मॅन सोबत सुद्धा गद्दारी करायला ऐश्वर्या कमी करत नाही, कारण आता पन्नास कोटी घेऊन रणदिव्यांची जी प्रॉपर्टी ती मास्क मॅनला देणार असते आणि त्याच प्रॉपर्टीमधून ॲलिमनी घेण्याचा तिने आता विचार केलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे ती सांगायला लागते, हे बघा आपल्याकडे पुरावे तर आहेत, आपण त्याला पुरावे द्यायचे आहेत किंवा प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला लवकरात लवकर तो पन्नास कोटी देईल आणि त्यानंतर आपण त्याच्या आधीच ॲलिमनी घ्यायची आहे. म्हणजे कसं आहे, हे रणदिवे बर्बाद व्हायच्या आधी त्यांच्याकडून पैसे काढून घेणं गरजेचं आहे. आता ऐश्वर्याचा एक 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 प्लॅन आता चालू असतो इकडे, पण त्याच वेळेला सयाजीरावांना एक कॉल येतो. सयाजीरावांना कॉल आलेला असतो. तो कॉल म्हणजे आता इकडे पोलीस स्टेशनवरून कॉल केलाय असं भासवत ऋषिकेशनेच कॉल केलेला असतो. सयाजीराव म्हणतात, कोण बोलतंय? यावरती ऋषिकेश सांगतो, कोण म्हणजे काय, तुम्ही आता जामिनावरती सुटलायत ना, मग जामिनावरती सुटल्यावरती तुम्हाला इथून निघताना काय सांगितलं होतं की येऊन इकडे हजेरी लावायची. हजेरी लावणं सोडा, पण तोंड दाखवायला पण आला नाहीत तुम्ही. ते काही नाहीये, तुम्हाला जर का पॅरोलवरती बाहेर राहायचं असेल ना तर प्रत्येक वेळेला हजेरी लावा, आत्ताच्या आत्ता या. यावर सयाजीराव म्हणतात, जा, नाही येत, काय करायचं ते कर जा, मी काही यायचो नाही, तुला जे करायचं असेल ना ते तू कर. असं म्हटल्यावरती मग आता फोन ठेवल्यावरती ऐश्वर्या म्हणते, डॅडा असं करू नका, काही झालं तरीसुद्धा आपल्याला या गोष्टी पाळायलाच पाहिजेत. म्हणजे या सगळ्यामध्ये काही झालं तरीही आपण आता म्हणजे पोलिसांच्या विरोधात जाता कामा नये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सयाजीराव म्हणतात, अगं पण तू एकटी आहेस ना इकडे. यावरती प्रि आता इकडे प्रि इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, काही गरज नाही आहे, तुमची मुलगी धडधाकट आहे, कोणीही तिला हरवू शकत नाही किंवा काही करू शकत नाहीये, मी आहे समर्थ म्हटलं ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सयाजीराव जातात ते म्हणजे पोलीस स्टेशनला. आता ऐश्वर्या एकटी पडते, हाच फायदा घेऊन जानकी तिला भेटणार असते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश फोन ठेवतो आणि त्यावेळेला मग आता त्याला सौमित्र सांगायला लागतो, वा दादा वा, काय काम केलंस तू, म्हणजे आता बरोबर ऐश्वर्याला अडकवलेलं आहेस. यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, इतकंच काम बाकी नाहीये, यानंतर पुढचं काम हे आहे की आपल्याला ऐश्वर्याला म्हणजे ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता बाहेर काढायचं आहे मास्क मॅन बनून. यावरती एक चिठ्ठी ऑलरेडी तिच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो चिठ्ठी, त्यावरती ऋषिकेश म्हणतो चिंताच करू नको. इकडे ऐश्वर्याच्या दाराची बेल वाजली जाते, बाहेर एक पार्सल असतं, पार्सलमध्ये चिठ्ठी असते की या या ठिकाणी पुरावे घेऊन पोहोच म्हणून मास्क मॅन. असं म्हटल्यावरती ती विचार करते, आता याला याला पुराव्यांचं काय करायचंय, हा का बरं मला आता पुरावे मागतोय, ठीक आहे जाऊ दे, मला काय करायचंय, घेऊन जाते मी ह्याच्याकडे सगळे पुरावे. असं म्हणत ती आता पुरावे घेऊन मास्कमॅनच्या दिशेने निघते आणि पैशाची मागणी करते. जर आता तुला पुरावे हवे असतील तर मला पैसे सुद्धा द्यायलाच हवेत असं म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता जानकी मास्कमॅन बनून आलेली असते आणि ती सांगते, बरोबर आहेत ना हे सगळे पुरावे? यावरती ऐश्वर्या म्हणते, पुरावे तर ठीक आहेत पण आता हे पैसे बरोबर आहेत ना? यावरती मग आता ती सांगते, हो सगळं बरोबर आहे, चिंता करायची काही गरज नाहीये. त्यानंतर ऐश्वर्या ते आता पैसे उचलते, पण ती पैसे उचलते, जानकी फाईल उचलते पुराव्यांची. त्याच वेळेला ऐश्वर्याचा ऐश्वर्याला खरा मास्कमॅनचा फोन येतो, हॅलो पुरावे घेऊन पोहोच. यावरती ऐश्वर्या विचार करते, मग हा माझ्यासमोर कोण आहे? आणि ती म्हणते, कोण आहेस तू, कोण आहेस तू? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे जानकी आपल्या तोंडाचं मास्क काढते आणि ती सांगायला लागते, ऐश्वर्या तुझा खेळ संपला, तुला काय वाटलं फक्त तुला नाटकं करता येतात का? आता प्रॉपर्टीचे पेपर सगळे पुरावे हे माझ्या हातात आहेत, आता तुझा खेळ संपला ऐश्वर्या, आता आपण कोर्टामध्येच बोलायचं आहे. ऐश्वर्याला खरा मास्क मॅन कोण आहे हे समजलेलं आहे, पण इकडे जानकीने तोपर्यंत तिचा बरोबर वाट लावत बरोबर काटा काढत आता तिच्याकडून सगळे पेपर घेतलेले आहेत आणि आता कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर करत ऐश्वर्या खोटारडी हे सिद्ध होणार. पण त्याच वेळेला आता खरा मास्क मॅन कोण आहे हे सत्य सुद्धा आता समोर येणार आहे. खरा मास्क मॅन हा जानकीच्या मागे का लागलाय हे पण समोर येणार.